ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या घंटागाडीने खारघरजवळ दुचाकीला धडक दिल्याने यात खारघर येथे राहणाऱ्या स्विगी डिलिव्हरी बॉयचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी ट्रक चालक विकास नरेंद्र पाटील वय चव्वेचाळीस राहणार कोपरा खारघर याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहा जून रोजी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास खारघर हिरानंदिनी ब्रिजच्या जवळ पनवेलच्या दिशेकडे जाणाऱ्या लेनवर हिरानंदिनी सिग्नलला सेक्टर सात खारघर येथे अंजनी कुमार तुलाधारी मौर्या हा त्याच्या ताब्यातील हिरो स्प्लेंडर कंपनीची गाडी यू पी त्रेसष्ट ए वाय छप्पन्न अठ्ठ्याहत्तरने स्विगीची डिलिव्हरी देण्यासाठी जात होता. यावेळी पनवेल महानगरपालिकेची घंटागाडी अशोक लेलँड ट्रक क्रमांक एम एस शेहेचाळीस सी एल एकोणीसशे शेहेचाळीस या वाहनावरील चालक विकास पाटील याने त्याच्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणाने आणि भरधाव वेगाने धोकादायकपणे चालवले आणि अंजनी कुमार याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात अंजनी कुमार याचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.